नांदेड शहरातील प्रसिद्ध असलेले अपेक्षा हॉस्पिटल या रुग्णांच्या सेवेसाठी आता ची भर पडली आहे कॅथलॅब सेवेचे लोकार्पण रविवारी करण्यात आले या रुग्ण हृदयविकार शस्त्रक्रिया तसेच एन्जिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी आदी शस्त्रक्रिया या माध्यमातून केल्या जातात ग्रामीण भागातील रुग्णांना पुणे मुंबई व इतर ठिकाणी जाण्याची आवश्यकता भासणार नाही सर्व सुविधा आता नांदेड शहरात मिळणार आहेत यासोबतच या हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले योजनेअंतर्गत मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत यामुळे अतिगरीब रुग्णांना उपचार घेणे बनले आहेत कॅथलॅबच्या माध्यमातून आम्ही सर्व रुग्णांना चांगल्या प्रकारच्या सुविधा देणार असल्याचे डॉक्टर साईनाथ हिवराळे यांनी सांगितले पूर्ण वेळ उपलब्ध डॉक्टर आणि अल्प दरामध्ये रुग्णांची सेवा करणाऱ्या या हॉस्पिटलमध्ये कॅथलॅकचा लोकार्पण सोहळा पंचवीस फेब्रुवारी रोजी पार पडला यावेळी हिंगोली मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्टिक डॉक्टर प्रताप नाथानी नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्टिक डॉक्टर अजय महाजन इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्टिक डॉक्टर मिलिंद फडके अपेक्षा हॉस्पिटलचे इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्टिक डॉक्टर साईनाथ हिवराळे डॉक्टर शुभांगी पतंगे डॉक्टर रेणुका अग्रवाल डॉक्टर अर्जुन शेळके डॉक्टर दिलीप फुगारे यांच्यासह अनेक डॉक्टर आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते नमस्कार डॉक्टर साई हे आमचे सायन हॉस्पिटलचे स्टुडंट आणि अत्यंत मेहनती आणि कष्टाळू आणि हुशार विद्यार्थी आमचे आता ते कार्डिओलॉजिस्ट म्हणून नांदेडकरांची सेवा करायला आलेले आहेत आमचा मुंबईचा लॉस आहे नांदेडचा घेण आहे असं म्हणायला हरकत नाही पण नांदेडकरांना याचा खूप फायदा होणार आहे पुढे आणि मी डॉक्टर साईंना आणि या हॉस्पिटलला आणि कॅथलॅबला खूप शुभेच्छा देतो आणि डॉक्टर साई आपल्या करिअरमध्ये खूप प्रगती करतील याची शुभकामना देतो थँक्यू नांदेडकरांच्या सोयीकरता डॉक्टर साईनाथ यांनी एक अत्यावधक कॅथलॅप टाकली आणि ते मुख्य म्हणजे ते त्यांच्या मनात एकच गोष्ट होती की नांदेडकरांच्या सेवेत मला जायचे ते सगळं ट्रेनिंग व्यवस्थित घेऊन आज ते नांदेडकरांच्या सेवेत रुजू झाले त्यांच्या भाग्य तर मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या अपेक्षा हॉस्पिटल नांदेडकरांची अपेक्षा ऑलरेडी पूर्ण करत आहे आता त्याच्यात अजून भर घालतील हृदयरोग्यांना याची त्यांना शुभेच्छा देतो आपल्याकडे क्रिटिकल केअर आणि मेडिसिनसाठी डॉक्टर रेणुका अग्रवाल मॅडम डॉक्टर शुभांगी पतंग मान आणि मी स्वतः डॉक्टर अर्जुन शेळके नंतर कार्डियालॉजीसाठी डॉक्टर साईनाथ हिवराळे पाटील आहेत जनरल सर्जरी आणि लॅ ला, लॅप्रास्कोपिक सर्जरीसाठी डॉ दौ, डॉक्टर दिलीप फुगारे सर आहेत e पूर्ण वेळ आहेत डॉक्टर संजय पतंगे सर ई एन टी ओरल सर्जरी नेक सर्जरी कॅन्सर सर्जरी आणि थायरॉइडसाठी आहे न्यूरो सर्जरीसाठी डॉक्टर राघवेंद्र चालिकार सर आहेत पॅथॉलॉजिस्ट म्हणून डॉक्टर कल्पना जनते आहेत आणि डेंटल विभागासाठी डॉक्टर स्वाती देशमुख आणि डॉक्टर शिवराज देशमुख ऑर्थोपेडिकसाठी डॉक्टर निती शेट्टी आणि डॉक्टर पुरुषोत्तम पवार सर आहेत आणि ऑन कॉलमध्ये आपल्याकडे रेडिओलॉजिस्ट म्हणून डॉक्टर विकास राठोड आणि डॉक्टर गोपीकृष्ण पाटील आहेत आणि ऑन कॉल ऑप्थनॉजीसाठी डॉक्टर रवी अग्रवाल आणि डॉक्टर भोनशिकर सर शहरामध्ये मोठमोठे अनेक हॉस्पिटल आपल्या नागरिक शहरामध्ये उपलब्ध आहेत परंतु आपल्या हॉस्पिटलचं वेगळेपण वैशिष्ट्य काय सांगणार दोन हजार सात साली सात जुलै दोन हजार सात साली जे छोटं रोपटं आपण अपेक्षा हॉस्पिटल म्हणून गोकुळनगरला जे चालू केलं होतं फक्त आय सी यू म्हणून जे चालू केलं होतं त्याचं आज मोठ्या एक सोळा वर्षानंतर आम्ही एक मोठं वट तयार झालेलं आहे आणि आमच्याकडे आज पूर्ण नांदेडमध्ये परिपूर्ण असं पूर्ण स्पेशालिटी असणारं एक हे हो एकमेव हॉस्पिटल आहे आणि आता आमच्याकडे चोवीस ताससाठी न्यूरोसर्जन आहेत कार्ड्या क कार्डिओलॉजिस्ट आहेत बाकी जनरल सर्जन आहेत गायनिकसाठी आहेत पूर्ण स्पेशालिटी आता आमच्याकडे कवर आहे आणि दोन हजार मार्च दोन हजार चौदामध्ये आमच्याकडे महात्मा ज्योतिबा फुले ही मा, मा, स्कीम कार्यान्वित झालेली आहे तेव्हापासून आम्ही यशस्वीरित्या स्कीम चालू करतो हॉस्पिटलचा हॉस्पिटलचा ॲड्रेस आहे रेल्वे स्टेशन रोड जिल्हा परिषद समोर कोर्टाच्या बाजूला नांदेड येथे आहे नांदेडमध्ये अपेक्षा इस्पितळातर्फे कॅथ लॅबचं उद्घाटन होतं आहे आमचे स्नेही मित्र डॉक्टर हिवराळे साहेब यांच्या माध्यमातनं आणि डॉक्टर संजय पतंगे आणि सर्व त्यांची जी टीम आहे यांच्या माध्यमातून नांदेडकरांसाठी विशेष अशी सुविधा देत आहेत खरं म्हणजे अपेक्षा हॉस्पिटल हे आजूबाजूच्या हिंगोली असेल नांदेड असेल परभणी भागातील रुग्णांसाठी अतिशय वरदान असलेलं असं हे इस्पितळ आहे या माध्यमातनं गोरगरीब लोक सामान्य माणसं सा यांना मोठी सुविधा या इस्पितळामधनं मिळत असते खूपदा आम्हाला महिन्यातनं शेकडो पेशंटचे फोन येतात की आम्हाला बिल कमी करून द्या परंतु ही सर्व डॉक्टर मंडळी कुठल्याही प्रकारची तक्रार करत नाही सर्वांचं अपेक्षा पूर्ण करणार असं हे इस्पितळ आहे आणि निश्चित स्वस्त दरामध्ये आता यापुढे हृदयाचे आजार असलेले जे काही रुग्ण आहेत त्यांना संभाजीनगर असेल हैदराबाद असेल मुंबई पुणे इथं जावं लागणार नाही ती सुविधा अतिशय अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून इथं सुरू झालेली आहे मनापासनं त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देतो त्यांच्या हातून जास्तीत जास्त रुग्णांची सेवा घडो आणि आमच्या खेड्यापाड्यातले ग्रामीण भागातले गरीब वंचित जे सगळे रुग्ण आहेत त्यांना एक दिलासा मिळू हीच मनापासून शुभेच्छा सायनाथ हिवराळे पाटील मी डी एम कार्डिओलॉजी केलेली आहे मुंबई सायन हॉस्पिटलमधून सायन हॉस्पिटल हे एक भारतातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये गिनती केली जाते तर त्या ठिकाणी बऱ्याच पेशंट हार्टचे बघून बाकीचे ऑपरेशन शिकून इथे आलो आहे जेणेकरून आपल्या भूमीसाठी आपल्या जन्मभूमीसाठी काही सेवा करता येईल त्यासाठी इथे नव्यानच काड्या कॅथल्या नवीन मशीन आपण इन्स्टॉल केलेली आहे ज्या ठिकाणी हार्टचे बरेच अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी ओपन वॉ हार्टचे जे वॉलचे किंवा बलून वॉल डिसिजेस ट्रीटमेंटसाठी आपल्याकडे सुविधा सुरू केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हो म्हणजे आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले पण असल्यामुळे ब गोरगरिबांना बिना पैशाचे अँजोप्लास्टी हे करून भेटेल आणि बाकी पण इतर आजारांचे गरजेनुसार त्यांची ट्रीटमेंट केली जाईल आणि एकदम माफक दरामध्ये बाकीच्या पण सुविधा आयस्यू चार्जेस सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत जेणेकरून चोवीस तास मला पुरवठा सु सेवा पुरवठा करता येईल यासाठी मी इथं फुल टाईम म्हणून जॉईन केलेलं आहे आणि अपेक्षा हॉस्पिटलनी आणि बाकी संचालक बोर्डांनी मला खूप चांगल्याप्रमाणे साथ दिलेली आहे शेवटचे एक दोन महिन्यापासून सुरू केलेलेच आहेत पण लोकार्पण सोहळ्यात निमित्त सगळ्यांना कळायला पाहिजे म्हणून मोठा प्रोग्राम सर आज तुम्ही आता जे बोलत असताना तिथं महाराष्ट्र फुले आरोग्य कार्डाचा उल्लेख केला तर त्याची मर्यादा किती पे? आहे म हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे प्रश्न आहे कारण जनसामान्यामध्ये गव्हर्नमेंटने सांगितलेले पाच लाखाचे जे लिमिट सांगितलेले ते पाच लाख जेणे पूर्ण फॅमिलीसाठी आहे तर एका हजारासाठी जी मर्यादा आहे जे जी दहा वर्षापासून आहे तीच मर्यादा आहे म्हणजे एक अँजिओप्लास्टी करण्यासाठी गव्हर्मेंट जर पंचेचाळीस ते साठ हजार देत असेल तर तीच आहे दहा वर्षापासून सेम आहे त्यात काही बदल झालेला नाही त्यामुळे बऱ्याच लोकांना म्हणजे गैरसमज होतो की आमच्याकडे पाच लाख असून पण आमच्याकडे दोन लाखाची सर्जरी होत नाही असं सांगतो कारण त्याचं कारण मूळ की एका हजारासाठी जे कॅपिंग म्हणतो की जे मॅक्सिमम लिमिट जी दिलेली आहे साठ हजाराची अँजिओप्लास्टी जा असेल तर साठ हजार त्याच्यापेक्षा उरलेले चार लाख चाळीस हजार त्या अँजिओप्लास्टी वापरता येत नाही तर त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आजपर्यंत किती रुग्णांना या, या सेवेचा लाभ म्हणजे कार्डॅक डिव्हिजनचं मी सांगू इच्छितो की आतापर्यंत आपल्याकडे तीनशे साठ पेशंटची अँजोग्राफी अँजोप्लास्टी झालेली आहे म्हणजे शेवटच्या दर म्हणजे तीन चार महिन्यात खूप जास्त प्रमाणामध्ये अँजिओप्लास्ट अँजिओग्राफी फुल टाईम अवेलेबल असल्यामुळे होत आहेत ऑलमोस्ट दिवसाचे म्हणजे दोन तीन महिन्याचे साठ सत्तर अँजोप्लास्टी होत आहेत अँजिओग्राफी महिन्याचे पन्नास साठच्या वर झालेले आहेत बिलकुल आजकाल जे कमी वयामध्ये कोविडपासून हे दिसण्यात येत आहे की कमी वयामध्ये हार्टचं प्रमाण खूप जास्त वाढण्यात आलेलं आहे ऑलमोस्ट आम्ही पूर्वी चाळीस वर्षाच्यानंतरच ईसीजी काढायचा प्र प्रयत्न करायचो जे चाळीस वर्षापूर्वी ई सी जी पण काढायचा आम्ही म्हणजे ट्र टाळायचो जर वाटत पण आजकाल पंचवीस वर्षे तीस वर्षे यांच्यामध्ये पण हार्ट अटॅकचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात दिसून येते तर जवळपास म्हणजे मुंबईला तर मी बघतच आलो आहे पंचवीस वर्षाचे तीस वर्ष कारण तिकडे राहणीमान आणि जेवणाचं प्रमाण वेगळं होतं पण आजकाल नांदेडमध्ये पण किंवा आपल्यासारख्या सिटीमध्ये छोट्या सिटीमध्ये छोट्या खेड्यामध्ये पण हार्टचं प्रमाण कमी वयामध्ये खूप वाढलेलं आहे त्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे एकतर जसं कोविड इन्फेक्शन पण एक भाग आहे त्यास त्याला सोडून रोजचे जे तणावशील जीवन आहे खाण्याचं प्रमाण जेवणाचं रात्री झोपणं होणे फास्ट फूड पॅकेज फूड तेलाचे प्रमाण मसाल्याचे प्रमाण ह्या गोष्टी खाण्याचे पण एक मूळ कारण त्यात आहे पण ह्या सगळ्या गोष्टी असेल तरी आपली व्यवस्थित तपासणी करणे जे आजार आहे त्याचे व्यवस्थित दाखवणे बी शुगर कंट्रोल व्यवस्थित ठेवणे रोज व्यायाम केलं फोटी चाळीस ते पंचेचाळीस मिनटं तर खूप चांगलं आणि झोप व्यवस्थित घेणे तणावशील जे जीवनशैली आहे त्यापासून जास्तीत जास्त दूर राहण्याचा प्रयत्न करावा हो महिलांमध्ये पण कमी वयामध्ये पण आजकाल म्हणजे आम्ही ट्रिपल वेसेल म्हणजे ज्यांना स्टँड नाही टाकू शकत आणि बायपास करायचं गरज पडते असं प्रमाण जास्त होत आलं कारण हे पूर्ण अवयव हार्टसोबत बाकीचे अवयव पण प्रॉब्लेम येत आहेत महिला आणि पुरुष दोन्हीमध्ये पण कमी वयामध्ये आजकाल नवीन आजार हार्टचे खूप जास्त प्रमाणात सापडत आहे महिलांसाठी सर्व प्रकारच्या सुविधा आमच्याकडे उपलब्ध आहेत लेडी फिजिशियन म्हणजे महिला में जे एम डी मेडिसिन आम्ही दोघीजणी आहोत मी आणि डॉक्टर रेणुका अग्रवाल पॅथॉलॉजिस्ट पण आमच्याकडे डॉक्टर कल्पना शेळके या महिला आहेत त्याच्यानंतर डॉक्टर अंजली पाटील या तर तज्ञ आहेत त्या पण पूर्ण वेळ उपलब्ध आहेत आणि डेंटिस्ट म्हणून म्हणजे दाताचे जे विकार असतात त्यासाठी डॉक्टर स्वाती शिवराज देशमुख या पण पूर्ण वेळ डेंटिस्ट उपलब्ध आहेत अशा प्रकारे महिलांसाठी सर्व फॅसिलिटी स्पेशालिटी आहेत संस्कृती असल्यामुळे स्त्रियांना स्त्री म महिलांना महिला डॉक्टर असली तर त्याचं फार क कम्फर्ट त्याला जे आपण म्हणतो त्यांना सोयीस्कर वाटतं त्याच्यामुळे आमच्याकडे जे आहे फिजिशियन आय सी यूमध्ये जेव्हा पेशंट ॲडमिट होतो तेव्हा पेशंटची शुद्ध नसते अशा वेळेला फक्त जर पुरुष डॉक्टर असेल तसं आम्ही प्रोफेशनल लोकांनी पुरुषप्रधान संस्कृती वगैरे म्हणायला नाही पाहिजे पण तो जो कम्फर्ट लेवल आपल्या समाजामधला जो आहे त्याच्यासाठी आमच्याकडे दोन एम डी मेडिसिन डॉक्टर आहेत डॉक्टर रेणुका अग्रवाल आणि डॉक्टर शुभांगी पतंगी त्यावेळेला जेवेळी पेशंट एखादी महिला ॲडमिट होते आय सी यूमध्ये बे बेशुद्ध अवस्थेमध्ये वगैरे तर त्या पेशंटबद्दलचं जे कम्फर्ट आहे ते त्यांच्या नातेवाईकांना एका वेगळ्या रीतीने अवलब उपलब्ध आहे Who knows tough? पेशंटजवळ जाणारा जो स्टाफ असतो तर सगळ्यात जर मेल स्टाफ असेल तर मग ते पेशंट्सच्या नातेवाईकांना वगैरे गैरसोयीचं वाटू शकतं त्याच्यामुळे आमच्या लेबर रूममध्ये आमच्या ऑपरेशन थिएटरमध्ये आमच्या आय सी यूमध्ये आणि जे स्पेशल रूम आणि वॉर्ड आहेत तिथे आमच्याकडे फिफ्टी पर्सेंट तरी कमीत कमी, कमी आम्ही महिला स्टाफ ठेवलेला आहे जे ए एन एम जी एन एम आहेत मुली पण आहेत आणि मुलं पण आहेत त्याच्यामुळे जो फक्त पेशंटच्या रीतीने त्यांना सोयीचं वाटावं त्यांना सुविधा उपलब्ध व्हाव्या याच्यासाठी चोवीस तास कार्यरत असलेले हे एकमेव हॉस्पिटल मला वाटतं नांदेडमध्येच नाही तर मराठवाड्यात पहिलं हॉस्पिटल आहे लेडी लेडी आहे आणि ट्वेंटी फोर आवर्स ऍट एनी पॉईंट ऑफ टाईम अवेलेबल आहे तुम्ही रात्रीच्या दोन वाजता म्हणा का सकाळच्या सात वाजता म्हणा एनी टाइम आम्ही अवेलेबल आहे हॅलो मी डॉक्टर रेणुका अग्रवाल आहे मी एम डी मेडिसिन आहे आणि आमचं जे हॉस्पिटल आहे अपेक्षा हॉस्पिटल याला सुरू होऊन जवळपास वीस वर्ष झालेलं आहेत आणि हे जे हॉस्पिटल आहे ते मराठवाड्यात पहिलं हॉस्पिटल आहे जिथं चोवीस तास एम डी मेडिसिन या दोन महिलांनी सुरू केलेलं पहिलं हॉस्पिटल आहे त्याच्यानंतर बरेच हॉस्पिटल आले पण लेडी फिजिशियननी आय सी यू सुरू करायचं हे पहिलं आमचं प्रयत्न आहे पूर्ण मराठवाड्या रिजनमध्ये तर त्याचं आमच्या दोघींना फार हे आहे आणि आम्ही आमची जी वृत्ती आहे ती सेवावृत्ती आहे या हॉस्पिटलमध्ये आम्ही पेशंटला कमी दरात माफक दरात सगळं कर ट्रीटमेंट करतो त्याच्यामुळे तेही म्हणजे त्याचाही फायदा पेशंट लोक घेऊ शकतात अपेक्षा अपेक्षा हॉस्पिटल दोन हजार सातपासून रुग्णांच्या सेवेमध्ये आहे विशेषतः अतिदक्षता कक्ष मोठे मोठे ऑपरेशन्स याच्या संदर्भात ते प्रसिद्ध आहे आणि अपेक्षा हॉस्पिटलने नेहमीच एक स्वतःची स्ट्रॅटेजी ठेवलेली आहे की जोपर्यंत आपल्याकडे पूर्ण वेळ कुणी तज्ज्ञ माणूस येत नाही तोपर्यंत ती व्यवस्था आम्ही सुरू करत नाही कुणीतरी येईल दुसऱ्याच्या भरोशावर काम आम्ही कधी केले केलेलं नाही आणि रुग्णसेवेमध्ये नवीन नवीन सुविधा आम्ही नेहमीच आणत आलेलो आहे त्याचंच एक पुढचं पाऊल पाऊल म्हणून आम्ही इथे कॅथलॅब हृदयरोगांच्या रोगांच्या सुविधेसाठी आणलेली आहे आणि पूर्ण वेळ विभाग प्रमुख म्हणून तज्ञ डॉक्टर हिवराळे आमच्यासोबत जॉईन झालेले आहेत आज ह्या सुविधेचा लोकार्पण सोहळा आपण आम्ही ठेवलेला आहे डॉक्टर हिवराळे हिवराळे या सुविधेचे पालक आहेत जनक आहेत तज्ज्ञ आहेत आणि ते सर्वात डॉक्टर हिवराळे हे त्याचं काम आहे खरंच त्याचं कौतुक करतो जेव्हा आम्ही रात्री बेरात्री पतंग साहेब लावारी साहेबाला फोन लाव एखादा पेशंट आला तर लवकरात लवकर उपलब्ध करून देवत येईल म्हणजे हॉस्पिटल आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला बाहेर जायची गरज नाही एवढे हॉस्पिटल एवढे चांगले मोठमोठे मुट हॉस्पिटल मोठमोठे मुट डॉक्टर चांगले तज्ज्ञ डॉक्टर आणि आपल्याला जायची गरज पडणार आहे मुंबईला हैदराबादला आणि एवढं स्वरूप चांगलं आहे चांगले काम करतात डॉक्टर लोक कर सगळे पूर्ण त्यांची टीम सगळ्याची मी सगळ्यांचं कौतुक होतो या निमित्ताने सांगतो की आवश्यकच आहे आजच्या घडीला बिमाऱ्या खूप वाढलेल्या आहेत आजार खूप वाढले आहेत माणसाला धावपळ जास्त होत आहे त्याच्यामुळे शुगर बी पी हे नॉर्मल झाले म्हणजे ही गोष्ट नव्वद टक्के म्हणजे हे बिमान झालेली आहे आणि यासाठी जे आजच्या घडीला आपल्या शहरामध्ये डॉक्टर दवाखाने खूप झालेले आहेत आणि चांगली सेवा देतात डॉक्टर लोकं कारण मी सगळे माझे मित्र आहेत आणि मी त्यांच्या संपर्कात राहत असतो जेव्हा आमच्याकडे पेशंट येतो आणि लगेच आम्ही उपलब्ध करून देतो डॉक्टर लोकायला कारण त्या घडीला आवश्यक आहे पेशंट घाबरून जातो एखादा मोठा आजार असला आणि विचारतो बाबा कुठं जावं आणि कोणता दवाखाना चांगला आहे आणि लवकर उप उपचार कुठं होतो चांगला आणि परीने आम्ही चांगले चांगले हॉस्पिटल चांगले चांगले डॉक्टर आहेत जे जशी बिमारी आहे तसे डॉक्टरचं आम्ही सांगत असतो आणि खरी त्यांची सेवा आहे आणि डॉक्टर एक देवच असल्यासारखं आहे माझ्या मतानं आणि आपण जसं आपण देवाला पूजा करतो तसे डॉक्टर आपल्याला जेव्हा एखादी बिमारी झाली त्याच्यातून वाच वाचविण्याचा प्रयत्न करतात आणि शंभर टक्के चांगली सेवा करतात त्याच्याबद्दल दुमत नाही खरंच मी कौतुक करतो सगळ्याच्या या टीमचं आजच्या घडीला साईन आपलं तसं आमचे डॉक्टर साहेब आता सांगितले त्यांनी मुंबईला मी अगोदर होतो या टीम मध्ये नंतर चार वर्षे मुंबईला गेलो आणि त्याच्यानंतर अजून जॉईन झालो कारण डॉक्टर साहेब तुम्ही हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये चांगलं काम केलं Yeah. साई साई <laughs> <साई नास्पिटल। laughs> त्या दवाखान्याचं नाव साई साईनाथ हॉस्पिटल आहे साई हॉस्पिटल का साईन हॉस्पिटल तसं तुम्ही साईनाथ आहात एवढं त्या निमित्ताने सांगतो आणि तुम्ही चांगली सेवा कराल त्याबद्दल सर्व डॉक्टर टीम सर्व पुगारी साहेब पतांगी सर अग्रवाल सर शिर्गेश सर यांची टीम चांगली आहे त्याच्याबद्दल मी त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आमच्या मॅडमसुद्धा आहेत मॅडम आणि त्यांची अगरवाल मॅडम आणि चांगली टीम